Palghar, Boisar सहित इतर तालुक्यात महायुतीची सभा गाजवत आज पालघर आर्यन शाळेत समोरील मैदानात महायुतीची कार्यकर्ता मेळाव्याची सभा आयोजित केली. पालघर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारार्थ कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात सर्व महायुतीचे प्रमुख कार्यकर्ते तसेच पदाधिकारी उपस्थित होते. भारताचे दोन वेळा राहिलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान पाहण्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मैदान हाऊसफुल करत मोदीचा संकल्प घेत अबकी बार 400 पार नारा देत कार्यकर्त्या मेळाव्याची सभा गाजवली. पालघर लोकसभेसाठी उमेदवार असलेले डॉक्टर हेमंत सावरा यांना प्रत्येक गावखेडे शहरी नागरीमधून प्रचार करत बहुमताने विजयी करून सावरा यांना दिल्लीच्या लोकसभेत पाठवण्याचा निश्चय पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केला. तसेच हजारो कार्यकर्त्यांनी बीजेपीमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.
नाही कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे, कोण शीख आहे, कोण ईसाई आहे, या सर्व गोष्टी त्यांनी पाहिल्या नाही. या देशातील असणाऱ्या प्रत्येकाच्या घरामध्ये चूल पेटली पाहिजे याची चिंता जर कोणी केली असेल तर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केली. तुम्ही आम्ही सर्वजण आज श्वास घेतोय. कोरोनाच्या काळामध्ये जी लस तयार झाली, ही लस सामान्य माणसाला 130 कोटी जनतेला प्रत्येकाला मोफत देण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं. तेव्हाही कुठेही त्यांनी असा विचार केला नाही की तो हिंदू आहे का मुसलमान आहे, हा देशाचा नागरिक आहे आणि या नागरिकाला सबका साथ, सबका विकास आणि सबका प्रयास या माध्यमातून त्यांनी सर्वांना मदत केली. आणि आता हे पुढे आलंय, निवडणुकीचा काळ आला. एक गोष्ट लक्षात ठेवा पत्रकार बंधूंनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, परकीय शक्ती यामध्ये काम करायला लागल्या आहेत, परकीय शक्ती यामध्ये काम करतायत. देशामध्ये असणारा जाती तिढा निर्माण करण्याचं काम परकीय शक्ती करतायत आणि या परकीय शक्तींना कुठेही वाव तुम्हाला द्यायचा नाहीये, हे तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे ही निवडणूक देशाचा पंतप्रधान सक्षम असला पाहिजे यासाठी असणारी निवडणूक आहे. तुमचं आमचं सर्वांचं भविष्य हे उज्ज्वल करणं आणि देशाला महासत्तेच्या दिशेने घेऊन जाणं यासाठी असणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे माझी आपणा सर्वांना महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती आहे की तुम्ही आम्ही सर्वांनी हे 12 दिवस प्रत्येकाने गावागावामध्ये प्रत्येक बूथवरती नरेंद्र मोदीजी जसं म्हणतात, ही लढाई कार्यकर्त्यांची असणारी लढाई आहे. महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी बूथवरती एकत्र आलं पाहिजे.
त्या बूथवरती असणारं महायुतीचं सर्वच्या सर्व मतदान, झालेल्या मतदानाच्या 70% मतदान हे तुम्हाला आम्हाला सर्वांना डॉक्टर हेमंत सावरा, हे डॉक्टर हेमंत सावरा हे महायुतीचे उमेदवार आहेत. नवीन संसदेमध्ये डॉक्टर हेमंत सावरा हे गेले पाहिजे, महायुतीचा खासदार म्हणून गेले पाहिजे. तो संकल्प तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचा.
ही किमया साधली फक्त मोदी आणि मोदींमुळे. आणि म्हणून आज भारत देश एक विकासाच्या संक्रमणावर आहे. प्रत्येकाला आत्मविश्वास दिलेला आहे. भारताची अखंडता असू दे, घटनात्मक पेच असू दे, विरोधक म्हणतायत की घटना बदलणार आहे, परंतु घटनेमध्ये सर्वात जास्त दुरुस्ती काँग्रेसच्या काळामध्ये झालेली आहे. त्याबरोबरच या संविधानावर हल्ला म्हणतायत, सरकार जास्त बरखास्त करण्याचा जो विक्रम आहे तो काँग्रेसच्या नावावर आहे. आणि असे अनेक अनेक उपक्रम राबवता राबवता मोदीजींनी आपल्या प्रत्येक भारतीयामध्ये आत्मविश्वास दिलेला आहे आणि आत्मविश्वास जोरावर भारतातला प्रत्येक नागरिक त्याची छाती उंचावत चाललेली आहे. आणि म्हणून जरी आपल्या पालघर लोकसभेचा उमेदवार हा उशिराने डिक्लेअर झाला असला तरी प्रचाराची पहिली फेरी आपण आधीच पूर्ण केली होती आणि म्हणून त्या आत्मविश्वासाच्या जोरावर सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. मी पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतो, येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी कमळासमोरचं बटन दाबून मला म्हणजे महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी कराल आणि दिल्लीला पाठवून मोदींचे हात बळकट कराल असा मला आत्मविश्वास वाटतो. सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.